भांडूप संगमेश्वर गीत घेऊन येत आहेत अमर झाले ते नाव यशवंत.
भीम संदेश संगीत जलसा मंडळ भांडूप मुंबई हा गेली अठरा ते वीस वर्ष माझा जलसेचा कार्यक्रम.
मी म्हणेन, बाबा तुम्ही जाता क्षणी विश्व मुचे बुडाले, बाबा तुम्ही जाता क्षणी विश्व मुचे बुडाले, सैरा वैरा धावताना सारे मार्गच चुकले, आम्ही सारे स्वार्थाच्या रुतलो हो चिखली, आम्ही आम्ही सारे स्वार्थाच्या रुतलो हो चिखली, फिरून एकदाच दात गळ्या लागली, दात गळ्या लागली, दात गळ्या लागली.
प्रस्तावना न करता डायरेक्ट गीताला सुरुवात करतो. माझे गुरुवर्य आदरणीय पांडुरंगजी कदम सायले गाव, माझा नायरी गाव, त्यांच्या लेखणीतून साकारलेलं अतिशय सुंदर, म्हणजे आजपर्यंत कुठल्या लेखकानं गाणं लिहिलंच नाही असं असं सुंदर गाणं सादर करतोय. गाण्याची तीन कडीचं गाणं आहे. एक कडी माझी झाल्यानंतर एक मिनिट त्याचं विश्लेषण पुढच्या कड्याचं आदरणीय गुरुवर्य सांगतील. सुरुवात करतोय. सप्तरंगात भीम आहे, झेंड्या निळ्यात भीम आहे, फुलात भीम आहे, कळ्यात भीम आहे, सागरात भीम आहे, चौदार तळ्यात भीम आहे. तसा माझ्या श्वासात आणि ध्यासात माझ्या गळ्यात भीम आहे. गीताच्या शब्दावर लक्ष द्या. तीन महान यशवंत या देशामध्ये तीन महान यशवंत कोणतं झाले, या तीन महान यशवंताचं गीत सादर करत आहे. बहुजनांच्या सुखासाठी, बहुजनांच्या सुखासाठी ज्यांनी वाहिले चित्त, थकले नाही हुकले नाही, ते थकले नाही हुकले नाही, नव्हती तया नऊ संत, त्या त्यागान अज्ञानाचा झाला जगती अंत. लई गुणवंत प्रज्ञाशीलवंत अमर झाले ते नाव यशवंत. लय गुणवंत बहुजनांच्या सुखासाठी ज्याने वाहिले चित्त, थकले नाही हुकले नाही नव्हती तयाला उसंत. त्या त्यागानं अज्ञानाचा झाला जगती अंत. लय गुणवंत अमर झाले ते नाव यशवंत. लय
सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागळ घराण्यात कागळ घराण्यामध्ये जयसिंग घाडगे आणि राधाबाई घाडगे यांच्या उदरी एक पुत्र झाला. तो पुत्र कोल्हापूरच्या राजगादीला दत्तक घेतला गेला आणि तो आमचा बहुजनांचा लोकराजा छत्रपती शाहु महाराज झाले आणि म्हणून त्यांचं नाव यशवंत जयसिंग घाडगे. तो एक यशवंत आपण ऐकूया.
घाडगे कुळातील दीपस्तंभ महान, कोल्हापूरच्या राजगादीचा केला सन्मान. दयाल केला दयाल केला. घाडगे कुळातील दीपस्तंभ महान, कोल्हापूरच्या राजगादीचा केला सन्मान. दयाल केला दयाल केला. आरक्षणाचा देऊन हक्क बनला लोकनायक. अरे आरक्षणाचा देऊन हक्क बनला लोकनायक. शोषितांच्या उत्कर्षाचा फुलविला महंत. त्या त्यागानं अज्ञानाचा झाला जगती अंत. लय गुणवंत प्रज्ञाशीलवंत अमर झाले नाव यशवंत. लय गुणवंत प्रज्ञाशीलवंत अमर झाले नाव यशवंत. लय गुणवंत प्रज्ञाशीलवंत अमर झाले ते नाव यशवंत.
यानंतर यानंतर दुसरा यशवंत, यानंतरचा दुसरा यशवंत सावित्री सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांना अपत्य नव्हतं. यांना अपत्य नाही म्हणून वडिलांनी त्यांना घराबाहेर केलं होतं आणि सत्यशोधक समाजाची स्थापना करून ज्योतिबानी आणि सावित्रीनं स्त्रीला पहिलं शिक्षण दिलं आणि म्हणून त्यांच्याकडे एक काशी नावाची, बांधवांनो हे गीत मी मुद्दाम गातोय कारण स्वतःचा कवी असल्यामुळं नवीन काहीतरी विषय तालुक्यात जावा आणि प्रत्येक कलावंतानं असे नवीन विषय काढून गीतं सादर करावे म्हणजे त्याला अभ्यासही मिळेल आणि म्हणून मी आज सुरुवात करतोय. ऐकूया. काशीबाई विधवा ब्राह्मण, बामणांचं कसब ते, ती काशीबाई आपला जीव द्यायला जात होती. ज्योतिबांची सावित्री तिला भेटली आणि तिनं झालेली कथा सगळी कथन केली आणि त्या सावित्रीनं तिच्यासाठी पहिला महिलाश्रम काढलं आणि त्या महिलाश्रमात ते एका अबलेचं बाळंतपण सावित्रीनं केलं आणि त्या मुला तिला मुलगा झाला. तो मुलगा त्याला नाव काय द्यायचं आणि ज्योतिबानी त्याला नाव यशवंत नाव असं दिलं आणि यशवंत दिल्यानंतर त्याला ज्योतिबानी दत्तक घेतला. तो एक दुसरा यशवंत. ऐकूया.
काशीबाई अबलेचा उदरी जन्म घेऊनी, क्रांती ज्योती सावित्रीचा पुत्र होऊनी. काशीबाई अबलेचा उदरी जन्म घेऊनी, क्रांती ज्योती सावित्रीचा पुत्र होऊनी. तो एक आई आणि एक माई असं जडलं नातं, एक माई आणि एक आई असं जडलं नातं, एक साथीच्या आधारात निजली तया साथ, त्या त्यागान अज्ञानाचा झाला जगती अंत. लई गुणवंत प्रज्ञा शीलवंत, अमर झाले ते नाव यशवंत. लई गुणवंत प्रज्ञा शीलवंत, अमर झाले ते नाव यशवंत. बहुजनांच्या सुखासाठी ज्याने वाहिले चित्त, थकले नाही हुकले नाही नऊ तया नऊ संत, त्या त्यागान अज्ञानाचा झाला जगती अंत. लई गुणवंत
प्रज्ञाशीलवंत अमर झाले ते नाव यशवंत. आता तिसरे यशवंत, तिसरे यशवंत कोण? तर आमच्या बाबासाहेबांचे सुपुत्र भय्यासाहेब आंबेडकर यांचं नाव जेव्हा रमाला हा मुलगा झाला त्यावेळेला रमाई म्हणे काय ठेवायचं नाव? विठ्ठल ठेवूया, पांडुरंग ठेवूया, बरंच काही नाव सुचवली. पण बाबासाहेबांनी सांगितलं, रमाला सांगितलं, आम्ही बाबासाहेबांनी रमाला सांगितलं की आपल्या लेकराचं नाव यशवंत ठेवायचं, कारण आम्ही महात्मा फुलेला गुरु मानतो ना, आणि मग त्यांचा यशवंत तो आपला यशवंत. आणि मग या यशवंतांचं समाजामध्ये काम काय? या यशवंतांचं समाजामध्ये काम काय? तर आज जे चैत्यभूमी, ही चैत्यभूमी जिथं आपण अखंड समाज सहा डिसेंबरच्या दिवशी नतमस्तक होतो, ती बांधली गेली कशी याचा विचार आपल्याला माहिती नाही. बाबा भय्यासाहेब आंबेडकरांनी पुऱ्या मुंबईत वर्गणी जमा केली. त्यानंतर महू ते भीमज्योत, महू ते चैत्यभूमी अशी भीमज्योत आणली आणि मग त्या त्या दानातून पैसे जे मिळाले त्यामध्ये त्या चाळीस बाय चाळीसची जागा घेऊन भय्यासाहेब आंबेडकरांनी आज चैत्यभूमी उभारली. तिथं आम्ही नतमस्तक होतो. म्हणून हा यशवंत किती महान आहे, ध्येयवान आहे, हे ऐकूया.
सूर्यपुत्र ठरला बाळ भैया साहेब, ज्योतीच्या प्रकाशाने झाले सारे गायब. सूर्यपुत्र ठरला बाळ भैया साहेब, ज्योतीच्या प्रकाशानं झाले सारे गायब. हो सारे सारे गायब, हो. चैत्यस्तूपाचा शिल्पकार होता धैर्यवंत, चैत्यस्तूपाचा शिल्पकार होता धैर्यवंत, बंधू पांडुरंग दयाला जोडीत दंडवत, त्याच्या गाणं अज्ञानाचा झाला जगती अंत. लय गुणवंत प्रज्ञाशीलवंत अमर झाले ते नाव. बहुजनांच्या सुखासाठी ज्याने वाहिले चित्त, थकले नाही हुकले नाही नवचितया संत, त्या त्यागानं अज्ञानाचा झाला जगती अंत. लई गुणवंत प्रज्ञाशीलवंत अमर झाले ते नाव यशवंत. लई गुणवंत प्रज्ञाशीलवंत अमर झाले ते नाव यशवंत.
खरंच खूप खूप धन्यवाद. Thank you. आपण सगळेजण या ठिकाणी हे गाणे पाहिलंच. अतिशय सुंदर असं गीत सादरीकरण या ठिकाणी झालेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे, यांची ओळख तर करायची गरज नाही, कारण संगमेश्वर तालुक्यातील एक ख्यातनाम गायक, कवी, लेखक असे हे विविध भूमिका साकारणारे एक नजर आमचे पांडुरंगजी कदम. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी.